ते 4 दिवसापूर्वी टाकळी फाट्यावर एका ऊसतोड कामगार त्या कुटुंबातील एक 3 ते 4 वर्षाची मुलगी त्या ठिकाणी दारातून आपल्या आजोबाच्या डोळ्यासमोर बिबट्यानं त्या चिमुकलीला उचलून नेलं आणि काही मिनिटातच तिचा फडशा त्या ठिकाणी पाडला. आत्ताच आज सकाळी 10 वाजता निकोले कुटुंबातील एक 40 ते 50 वयाची एक मायमाऊली ती आपल्या घरासमोर शेतीमध्ये घास कापायला गेली असताना बिबट्यानं त्या ठिकाणी तिला तिची मान पकडली आणि जीव जाईपर्यंत तिच्या गळ्याचा घोट घेतला. या ठिकाणी आपले वन विभागाचे अधिकारी रोडे साहेब त्या दिवशी जेव्हा रास्ता रोको झाला त्या दिवशी रोडे साहेब आले, तालुक्याचे नेते त्या ठिकाणी होते, सगळे सामाजिक कार्यकर्ते त्या ठिकाणी होते. रोडे साहेबांना ज्यावेळेस प्रश्नांची सरबत्ती झाली त्यावेळेस त्या माणसाला उत्तर सुद्धा देता येईना. असे निर्लज्ज, मी तर नालायक म्हणाल, ह्या अधिकाऱ्यांना तालुक्याला किती बिबटे आहेत, संवेदनशील एरिया नेमका कोणता आहे, आपल्या वन विभागाकडे नेमके पिंजरे किती आहेत याची जर पूर्ण माहिती नाही तर या नालायक अधिकाऱ्यांनी त्या खुर्चीवर बसू नये ना. तो नरभक्षक बिबट्या त्यांनी त्या दिवशी त्या मुलीचा जीव घेतला, आज त्या मायमाऊलीचा जीव घेतला. आत्ता समतानगरमध्ये बिबट्या पाहिला, तिचे फोटो व्हायरल होत आहेत. आता ह्याच बैल बाजारामध्ये या गेटच्या बाजूनं इथं आल्यानंतर मला समजलं, बिबट्याचं दर्शन झालं. असे नरभक्षक बिबटे जर शहरामध्ये येऊ लागलेत, 7ची 7:30ची वेळेत जर बघितलं, आत्ता आमच्या शालेय महाविद्यालयीन तरुण मुली मुलं असतील त्याच्या क्लासेसला जाणं, घराकडे जाणं, खरेदीसाठी आमच्या महिला बाहेर पडतात, हातामध्ये चिमुकले मुलं असतात. अशा वेळेस जर पुन्हा घात अपघात घडला तर याला जबाबदार कोण? लोकप्रतिनिधी, पोलीस प्रशासन, नगरपालिका प्रशासन, तहसील प्रशासन, वन विभाग करतं काय नेमकं? फक्त असं काही घटना घडल्यानंतर रास्ता रोको करायचा, रास्ता रोकोमध्ये येऊन नेतृत्व करायचं, कुठंतरी वाटाघाटी करायच्या सगळ्या गोष्टींच्या आणि आंदोलकांच्या तोंडाला पानं पुसायची, जैसे ते वैसे सगळे घरी निघून जाणार आणि अचानक कुठंतरी बिबट्या पुन्हा हल्ला करणार. मग त्या बिबट्यांचा नियोजन, त्यांचा बंदोबस्त कोण करणार? किती ठिकाणी आतापर्यंत तुम्ही पिंजरे लावले जाहीर करा ना, सोशल मीडियाच्या माध्यमातून जाहीर करा, बोर्ड लावत मोठे मोठे फ्लेक्स, त्या अधिकाऱ्यांचे नावं टाका, त्यांचे मोबाईल नंबर टाका. नेमकं बिबट्या हाकलवण्यासाठी काय केलं पाहिजे नागरिकांनी ते तरी सांगा. मोठमोठ्यांनी गाणे वाजवले पाहिजेत, रंगीत दिवे आपल्या घरासमोर लावले पाहिजेत, फटाके वाजवले पाहिजेत, तर ते जनावर पळून जाणार आहेत. लोकांना जर बिबट्या घरापाशी दारात आला तर लोक लपून बसतात, पण तो पळवण्यासाठी काय करावं किमान हे तरी तुम्ही फ्लेक्सवर लावा, सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगा. हे बघा इथं कुत्र्याच्या आता तिथं 50-60 कुत्रे आहेत. दर सोमवारी मी या ठिकाणी आलो, दर सोमवारी जनावरांची खरेदी विक्री या ठिकाणी होते. खरेदी विक्री झाल्यानंतर त्या जनावराचं पिल्लू, तिचं वासरू 3 ते 4 दिवसाचं ते ह्याच ठिकाणी सोडलं जातं. म्हणून हे पिसाळलेले कुत्रे या ठिकाणी येतात, फाडून खातात सकाळपर्यंत 7-8, 8-8, 10-10 वासरू.
याची जबाबदारी कोण घेणार? काय करतंय कृषी उत्पन्न बाजार समिती? फक्त खुर्च्या उभा होतात का तुम्ही? नागरिकांच्या तक्रारी आहेत. नगरपालिकेला मुख्याधिकारी साहेब, आपल्याकडे अनेक तक्रारी स्थानिक लोकांनी केल्यात. ते जनावर अर्ध फाडून खाल्यानंतर 2 दिवसांनी त्याची दुर्गंधी सुटते, वास येतो त्याचा, किळस येते लोकांना त्याची. त्याच दुर्गंधीवरचे कीटक त्यांच्या शिजवलेल्या अन्नावर बसतात, लोकांचं आरोग्य धोक्यात येतंय. एका बाजूला बिबटे माणसं खातायत, एका बाजूला ते अर्धे जनावर खाऊन ते सरतायत. त्याच्यामुळे लोकांचे आरोग्य धोक्यात येतंय. याला जबाबदार कोण? याची जबाबदारी घेणार कोण? सगळे मतं मागायला येतात, सगळे म्हणतात आम्हाला निवडून द्या, मी निवडून दिलं तुम्हाला, आम्ही तुम्हाला आमदार केलं, खासदार केलं, नगराध्यक्ष केलं. अहो पण लोकांच्या जीवाचं कोण बघणार? इतकी वाईट परिस्थिती या ठिकाणी आहे. अक्षरशः मला माझी तळपायची आग मस्तकाला गेली. ते जनावर बघ, त्या पिल्लांना अक्षरशः 50-50 ठिकाणी जखमा केल्यात, वरबडून खात होते कुत्रे. इथं काही माझे मुस्लिम बांधव मित्र आहेत, त्या मित्रांनी मला फोन केला, मला या ठिकाणी बोलवलं आणि त्या प्राण्यांचा जीव वाचवला त्यांनी. मी त्यांचे मनापासून आभार मानतो. कुठे गेले गोरक्षकवाले, कुठे गेले बजरंग दल, कुठे गेले हिंदुत्वाचा नारा पुकारणारे? अहो लक्ष घाला तुम्ही, तुम्ही राजकारण करू नका हो. तुम्ही ग्राउंडवर येऊन तुम्ही खेळले पाहिजेत, तुम्ही ग्राउंडवर येऊन या प्राण्यांचा जीव वाचवला पाहिजे. जातीयवाद लावणाऱ्या नेत्यांना सुद्धा सांगतो, नुसतं स्वतःची राजकारणाची पोळी भाजण्यासाठी करू नका. इथं बघा प्राण्यांची काय हाल आहे, कुत्रे वरबडून खातायत त्यांना, त्या प्राण्यांना पहिले वाचवा, पहिले घर बघा, मग दिल्लीचं राजकारण करा तुम्ही. आणि आमदार साहेब, एवढे बिबटे येत आहेत, तुम्ही काय बिबटे धरू शकत नाही आम्हाला माहिती आहे, पण तुम्ही यंत्रणेला सांगा ना, तिच्यावर प्रेशर आणा, दबाव आणा, पिंजरे मागवत त्यांना डायरेक्ट नरभक्षकाला. आता आज तर ऑर्डर दिली आहेत वन विभागाने त्यांना जीवे मारण्याच्या, बघू आता कधी त्या बिबट्याचा जीव घेतात का तो बिबट्या अजून आमच्या माणसांचे जीव घेतो. आता समजेलच काही दिवसात, काही तासात कुठं काय घटना घडेल. पण मी याचा निषेध व्यक्त नाही करणार. मी सगळ्या जनतेला आव्हान करतो, आता बस, किती दिवस या हरामखोर लोकांना आपण डोक्यावर घ्यायचं? कधी आपण जागृत होणार? कधी आपण या झोपेतून, या कुंभकर्णी झोपेतून आपण उठणार? बिबटे शहरात घुसले हो. ग्रामीण भागात शेतकऱ्याला, मजुराला, कामगाराला त्रास आहेच, त्यांचे तर लहान मुलं, बकऱ्या, जनावरं जात आहेत. आज ते शहरापर्यंत तुमच्या माझ्या घरापर्यंत आले, ते आता तुमच्या माझ्या जीवावर येणार आहेत. शहरात सुद्धा येण्याचं त्यांनी धाडस केलं, लक्षात घ्या. त्याला अनेक कारणं असतील, जंगलं कमी होत आहेत, झाडं कमी होत आहेत, सगळ्या ठिकाणी असं होत आहेत. आता सगळे जनावर, आता हे नरभक्षक जनावर शहरात येत आहेत, याला जबाबदार पण आपण आहे. आता मी आव्हान असं पण करेल, जनतेनं सुरक्षित, सतर्क राहावं, सावधान राहावं. रात्रीच्या वेळेला एकट्यानं बाहेर पडू नका. लहान मुलं अंगणात संध्याकाळी खेळू देऊ नका. जर तुमची गल्ली मोठी असेल, सगळे लोक बाहेर असतील, तोपर्यंत मुलांना तुम्ही स्वतः बाहेर राहा. पण रात्री आता थंडीचे दिवस आहेत, शेकोट्या करणारे सुद्धा माझ्या तरुण मित्रांना आव्हान करतो, बाबा हो, शेकोट्या करताना एकाच वेळेस जमा आणि एकाच वेळेस सगळे घरी जा. एखादे दोन जण त्या ठिकाणी बसू नका. त्या ठिकाणी सुद्धा बिबट्या किंवा वाघ येऊ शकतो, तुमच्या जीवाला धोका होऊ शकतो. आत्ताच बिबट्या बघितलाय. वन विभागाला पुन्हा पुन्हा सांगतो, लवकरात लवकर जास्तीत जास्त पिंजरे मागवा.
त्या बिबट्यांपासून वाचण्यासाठी, त्या वाघापासून वाचण्यासाठी काय काय करावं लागेल हे पण जनतेला सांगा, याचं मार्गदर्शन करा, जनतेला सुचवा सगळ्या गोष्टीत. पोलीस प्रशासनानं सुद्धा याकडे लक्ष द्या. आता तुम्ही सुद्धा पेट्रोलिंग करा. ज्या भागामध्ये लोकवस्ती कमी आहे, ज्या भागामध्ये लोक 8-9च्या नंतर बाहेर पडत नाही, त्यासुद्धा त्या ठिकाणी पेट्रोलिंग करा. सायरन वाजवत जा, कदाचित तुमच्या सायरनामुळं ते बिबटे पळून जातील आणि कोणाचा तरी जीव वाचेल. सगळ्यांनी सतर्क राहावं, जनतेने सुद्धा सावधान राहावं, स्वतःच्या जीवाची काळजी घ्या. थंडीचे दिवस आहेत, एकट्यानं बाहेर फिरू नका. शेकोट्या करा. तरुणांना विनंती करतो, बाबा हो, रात्र रात्रभर जागू नका. जागायचं असेल, बिबट्याला पळून लावायचं असेल तर कमीत कमी 10 ते 15 जण संघ असले पाहिजेत, तरच आपला जीव वाचेल, आपण लोकांचा जीव वाचवू शकू. इतकंच या ठिकाणी बोलतो. वन विभागाच्या अधिकाऱ्यांना पुन्हा सांगतो, तुम्ही लवकरात लवकर पिंजरे लावून बिबटे लवकर पकडा. जे नरभक्षक असतील त्यांना गोळ्या घालून ठार करा, एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो. आणि आपल्या Zunjhar Newsचे मनापासून आभार मानतो. इतक्या थंडीचा, इतक्या अंधारात, इतक्या या खतरनाक ठिकाणी आपण आलात, खतरनाकच ठिकाणी, रात्री बघा प्रचंड अंधार आहे या ठिकाणी, आपण या ठिकाणी आलात, तुमचे सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि जनतेने सतर्क राहावं अशी मी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.